होय आई ग, कसली चिलचिलाती धूप पडले रे. अरे what is दिस? अरे काय इथं हे मध आहे वाटतं.
माशा झटका.
कापून सुद्धा आणलं पण पोळ्यामध्ये मध नाहीये, मध नाहीये पोळ्यात.
बघा बघा
हा इथं सरळ उतार आहे बरं का. इथं पडलं की डायरेक्ट घसरत जाते, डायरेक्ट डायरेक्ट नदीतच, डायरेक्ट नदीत. आंघोळ नाही, झाडं पडल्यात बघ कसली वाकल्यात. हो इथं चर पडल्या, हो झाड वाकले बी इथं. डायरेक्ट इथनं घसरत गेला ना डायरेक्ट मगरीच्या घरातच. ते झाड कसलं वाकले बघ.
तसल्याच असतात रे मगरी.
बघ हे किती जुनं जुनं झाड आहे बघ की.
कुठलं इथं लागे
हुमराचं आहे, लय जुनं झाड आहे. त्यात मोटर असते, मोटर निळ्या हौदात, त्या हौदात मोटर असते पाणी वडाला.
काय सरडा होता पायात.
काय होतं पायात? सरडा होय, सरडा काय करतो सर?
पायाकडेच होता, पुढे गेला पळत.
एकदम अशी मगर तिथं वर निघाल तर
झाड बघ कसं झालंय ते, तिरकं झालंय बघ कसं.
तिरकं पाण्यात पडले बघ झाड. हे जांभळा एवढं मोठं झाड आहे का? ह्या जांभळाचा फ्लोरा आहे ना, फ्लोरा, त्याचा जांभळाची सेम चव येते बघा त्या मधाला. कारण या जांभळाच्या पानाच्या ह्यात त्यांनी मध न्यायला लागलेत. हो काय फुलं कशी आले त्यातनं मध काढून आहेत ते. होय, ज्या सीझनला जे फळ असेल त्याचा फ्लेवर असतो मधाला रे.
कलिंगड
जांभळाचा फ्लेवर येणार 100%.
नदी किनारच्या उतारावर मित्रांनो रपेट मारून झाली. इलायचींचा जे काही जंगली जलेबी झाडं देखील पाहून झाली आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा चालते झालो पुढे जाऊ. नदी किनारी जॅकवेल उभे आहेत, जे दुसऱ्या गावाला सक्शन करून पाणी पाठवलं जातं शेतीसाठी. ज्या पाण्याची नदीची उंची आणि या जॅकवेलमधल्या पाण्याची उंची सेमच असते.
अरे काय तुला भोवरा गावला काय? पोरं खेळतात, लहान भोवरा कसा मस्त आहे. चला आपण मस्त मी नदीकडे फिरलेलो आहे, जॅकवेल वगैरे बघितलेलं आहे. चला आता जाऊया जरा बघूया. होय आई ग, कसली चिलचिलाती धूप पडले रे. अरे what is दिस? अरे काय इथं? हो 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 हो. अरे बाप रे, सैनिक माशा कशा बसल्यात बघ की. बरोबर सेंटरला सैनिक माशा आक्रमण करायचा उभारल्यात. मधमाशा आहे, मधाचा पोळा आहे. नॉर्मल मधाच्या पोळ्यापेक्षा हा पोळा जरा मला मोठा वाटायला लागलाय. म्हणजे माशा मोठ्या आहेत ह्या.
मध तर दिसलाय.
होय.
असल्या उन्हात आपण नदीकडला फिरून आलोय, आपल्याला भूक तर लागली आहे. काय करूया, मध काढूया काय?
काढूया की काय.
काढूया.
काढूया.
बरे तू काढतो का मग?
मला जमणार नाही का?
का?
रिस्क आहे जरा.
रिस्क आहे?
सेफ्टी.
सेफ्टी. अरे रिस्क होतो इश्के, मध खायला मिळतोय, छान गोड मध असतोय.
नॅचरल आहे.
नाही तर आपण काय करू, माशा जनरली पहिल्यापेक्षा जरा माशा जरा मोठ्या आहेत रे.
काढ्या काढ्या.
लहान मधमाशा माशा एकदम देशी माझ्या एवढ्या असतात, ह्या जरा साईजमध्ये मोठ्या साईज मला आग्या तर नाही गॅरंटी आहे, पण देशी मावा आहे, पण माशा मोठ्या आहेत. एक काम करू, पहिला आपण चेक करतो मी की त्यात मध आहे का नाही, मग ठरवू काढायचं का नाही. आणि काढायचं तर मी करतो रिस्क.
चालतं.
हा मी रिस्क घेतो, तुम्ही रिस्क करा.
चालतं. Okay, no problem.
चला थांबा 2 मिनिट थांबा. आता ही आपण काठी काढल्या, ही काठी काय करतो मी त्यामध्ये घुसवतो हळूच, आणि त्यात जर मध असेल तर मध ह्याला लागणार. आणि माशी एखादी उडली तर भ्यायच नाही बरं का. थांबा मी चेक करतो बरं का, हळू घ्या, चेक करूया मध आहे का. सैनिक माशा आक्रमण करायला बसल्यात बघ रे, जातोय का बघ मार्या, जातोय का मध?
जाऊ दे जाऊ दे.
हा घुसला घुसला घुसला, मध आहे पोळी, घुसलं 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 घुसलं. अरे आरपार गेले. मग काढून बघ काय मध आहे का नाही.
मासे तिथून आल्या.
माशा आल्या चिटकून.
होय.
लय मोठं माझ्या
मध आहे, आहे मध आहे, मध आहे, मध आहे.
हे मध आहे वाटतं.
माशा झटका.
झालं काय?
हा मग अरे पोळं रिकाम आहे की,
रिकाम आहे?
रिकाम आहे पोळं.
नीट गेलं.
नाही नीट गेलं नाही, गेलं पोळं कापून सुद्धा आणलं, पण पोळ्यामध्ये मध नाहीये, मध नाहीये पोळ्यात.
बघा बघा मला.
करू नको, मध माशा चावत नाहीत, घाबरू नको.
हा नाही नाही.
काय लय तर चावलं तर एका दुसरा फोड येतोय, पण मध खायला लय मजा वाटते.
होय.
आता आपण जो पोळी काढून बघितल्या थोडी, ह्यात काय मध नव्हता. मध असला तर त्यांना त्रास देण्यात किंवा काढण्यात उपयोग आहे. आता शेवटचा एकदा चेक करतो मी, पुन्हा जर त्यात मध आला नाही तर आपण मध काढायचा नाही, हा मध काढायचा नाही. हा चला.
बर चालतंय.
दुसऱ्या साईडला घालतो हा काठी. सैनिक मधमाशा हात पुढे जातो जरा इकडं.
परत तिथे चालल्या, परत तिथे चालल्या काठी. इकडे घ्या. हा हा, आता जाऊ दे.
खाली घे जरा. जाऊ दे, जाऊ दे, सरळ जाऊ दे. जाऊ दे.
तिकडे तुमच्याकडं. तुमच्याकडं.
अरे आरपार गेली काठी मधाच्या, जाणवते मला पोळी फाटलेली.
उठतोय, पोळा उठतोय आता.
नाही मग.
आले, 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 आले.
हाय मध आहे.
मध मध.
हाय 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 मध. हाय मध आहे. वळी झाल्या काठी. हाय मध. हाय मध आहे.
अरे मध हाय यात, पण एक अंड्याचं पिल्लू पण लागलं रे याला. आहे का?
हाय काय?
मध आहे पण लय कमी आहे. बघ, हे पिल्लू अंडा आहे, पिल्लू आले का?
काड्या की मग.
मधमाशाचं पिल्लू मरून आलं. हे नको, पिल्ले असतील यात. नको.
हे काढ्या की मग त्याला काय.
एवढे आता एका काटला एवढे पिल्लू लागले, ह्याच्या अर्थात लय पिल्ले असणार. जरा थोड्याशा मधासाठी आपण त्याचं हे करायला नको का, पिल्लेचं नुकसान आहे म्हणजे त्याचे घर उद्ध्वस्त करायला नको. काय करू, हा मध काढायला आपण कॅन्सल करू, नंतर दुसरा एखादा मधाचा ब्लॉक काढू आपण. हा नको, कारण की ते पिल्लू काढला असता मध काय, पण ह्यालाच मधाची माशी मेलली चिटकून आली रे पिल्ली, मग ते पाप वाटते. तर आज किती पिल्ले असतील, आपण काढल्यानंतर सगळी पिल्ली मरणार, त्यापेक्षा राहून दे. हा दुसरा मध काढूया आपण, ज्यात माशा नसतात असा एक मध असतो, एक टाईप असतोय, त्यात अजिबात पिल्ली नसतात, तो काढूया आपण. हं? हा नको, हा पाप होते आपला. चला.